श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. हे जे तुम्ही बघत आहात हे आहे पंचखाद्य. ह्याच्यामध्ये 5 खाद्य म्हणजे शेंगदाणे, गूळ, लाह्या, खोबरं आणि डाळ्या असं मिक्स केलं जातं. तर हे गौरीच्या ववसामध्ये आम्ही ठेवतो. तर आज मी जात आहे गौरीच्या ववसासाठी. तर अशा प्रकारे मी रेडी होत आहे. आता पाठचं जे काही तुम्हाला दिसत आहे ना ते सगळं इग्नोर करा, कारण हा माझ्या घरातला पडलेला पसारा आहे. तर मी स्पेशली माझ्या चेहऱ्यासाठी वापरते हे बरवाचं फाउंडेशन. हे खूप नॅचरल आहे. माझ्या चेहऱ्याने ह्याला काहीही इजा झालेली नाही. ते माझं मागे नाचतंय त्याला इग्नोर करा, माझा डॉल आहे. बघा किती छान क्लिअर असा चेहरा दिसतो. याच्यावरती तुम्हाला काहीही लावण्याची गरज नाही. तुम्ही फक्त हे फाउंडेशन लावायचं, याच्यावरती लिपस्टिक लावायची आणि टिकली, that's it. तुमचा मेकअप अगदी नॅचरल आणि खूप सुंदर दिसतो चेहरा. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा टिकून राहतो, घाम येत नाही, काही येत नाही. आणि आलाच आणि जरी तुम्ही पुसलं तरी हा सुंदर राहतो चेहऱ्यावरती. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आता मी पहिलं गेलो होतो माझ्या मैत्रिणीच्या घरी, योगिताच्या घरी, जिच्या घरी माझं जाणं राहिलं होतं. तर आम्ही सर्व हिच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी आलो होतो, कारण 7 दिवसानंतर हिच्या गणपतीचं विसर्जन होणार होतं. आणि हे बघा, हिचा बंगला एवढा सुंदर होता, एवढा आजूबाजूचा ऐसपैस परिसर, नेरळ तर सुंदर आहेच, पण हिचं आजूबाजूचा जो परिसर होता, जो खूप मोठा असा स्पेस होती हिच्या बंगल्याच्या बाजूला, मला तर खूप आवडलं. त्याच्यानंतर मी गेली सासूकडे, कारण आम्हाला आधी सुपं भरायची होती ववसाची. तशा प्रकारे आधी आम्ही तांदूळ ठेवले जातात, त्याच्यावरती माझी मम्मी आता ठेवणार आहे ह्याचं ब्लाऊज पीस, जी ओटी भरली जाते गौरीची, तो ब्लाऊज पीस ठेवला जातो. त्याच्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवला जातो. नारळाची शेंडी ही आपल्याकडे असते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पानाचा विडा ठेवला जातो. आता प्रत्येकाकडे वेगवेगळी गौरीची पद्धत आहे, आमच्याकडे अशी पद्धत आहे. तर मी तुम्हाला आता व्यवस्थित ते दाखवते आहे. 2 सूप का, तर एक माझं आणि एक माझ्या मम्मीचं. हे आमचा वौसा असतो. आता हा जो गौरीचा वौसा आहे तो स्पेशली काकडीच्या पानांमध्येच ठेवला जातो, दुसरी पानं चालत नाही. तर अशा प्रकारे मम्मी आता काकडीच्या वेलीची पानं इथे ठेवत आहेत. मला ना इथे मंडळी नेरळमध्ये भरपूर सर्च करायला लागली आणि एवढा मोठा माझा पोपट झाला की जातानाच एका झाडाला लागलेली दिसली. एवढं दिवसभर सर्च केल्यानंतर मला ती डायरेक्टच दिसली. असू दे, चालायचंच. आता त्याच्यानंतर आपण जे पंचखाद्य केलं होतं वौशासाठी ते ह्याच्यामध्ये भरलं जातं प्रत्येक पानावरती. आता हे वौसा पंचखाद्य भरल्यानंतर मम्मी प्रत्येक पानाला हळदी कुंकू लावणार आणि जिथे आम्ही गौरीला पूजायला जातो त्या सुपामध्ये निरंजन ठेवून गौरीला आधी ओवाळणार, त्याच्यानंतर गौरीचा वौसा भरणार. वौसा हा प्रत्येक सुहासिनीचा मान असतो. आता वौसा हा माझ्या मम्मीने मला दिलेला आहे, माझ्या सासरी नसतो, हा माझा माहेरचा वौसा आहे. तर जिथे आम्ही गौरीसाठी गेलो होतो तिथे बघा एवढा सुंदर गणपती, एवढी सुंदर माझी गौरी दिसत होती ना, गौराई दिसत होती. खरंच खूप वर्षभर ह्या गोष्टींची वाट बघायला लागते, पण जेव्हा ही गोष्ट येते तेव्हा अगदी काही तासातच ही गोष्ट संपून जाते. तर एवढी वाईट वाटतं ना मनाला की एवढा आपण वर्षभर वाट बघतो. पण खूप छान वातावरण आहे मंडळी. गणपतीसोबत गौरी येते त्याला न्यायला की चल आता तू खूप दिवस राहिला, आता चल माझ्या घरी. आणि अशा प्रकारे वौसा भरल्यानंतर हे बघा आमचं एंटरटेनमेंट काय, तर आम्हाला भेटला होता मस्तपैकी असा ड्रम वाजवायला, असा छानपैकी डमरू भेटला होता. तर आम्ही इथून तिथून कसाही जसं जमत होतं तसं वाजवत होतो. त्या बघा अशा प्रकारे मंडळी हे एकमेकांच्या हातात सुपं देतात आणि पाया पडतात, एकमेकांना सुवासिनींना मान देतात ह्या दिवशी. आणि गौरीचा वौसा भरला जातो आणि सांगितलं जातं की बाबा आमच्या संसारात जर काही कमी असेल तर ती तू पूर्ण कर आणि आमचा संसार सुखी समाधानी आणि आनंदी Thank you for watching.